फहीम खानला अकरा एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी. फहीमच्या जामीन अर्जावर मंगळवारी सुनावणी. कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झालेली नाही, कारागृहाचे अधीक्षक बी एन मुलानी यांची माहिती. वाल्मिक कराड घुलेला नागपूरच्या जेलमध्येच पाठवा, आमदार सुरेश धस यांची मागणी. नरेंद्र मोदी यांच्या वारसाचा विषय अनावश्यक, दोन हजार एकोणतीसला मोदींचंच नेतृत्व, Devendra Fadnavis यांनी उडवून लावले, संजय राऊत यांचे दावे. उपजिल्हाधिकारी यांना ठार मारण्याचा पत्नीनंच रचला कट, उपजिल्हाधिकारी देवेंद्र कटके यांची पोलिसात तक्रार. पत्नी, तिचा मित्र, मेहुणा, सासू आणि घरकाम करणारी बाई या सहा जणांविरोधात गुन्ह्याची नोंद. मालाडचा हल्लेखोर आरशान शेख अटकेमध्ये, गुढीपाडव्याच्या शोभायात्रेवरती आरशाननं केला होता हल्ला. प्रशांत कोरटकरची कळंबा कारागृहातील अंडा सेलमध्ये रवानगी, दहा सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर, दोन कारागृह कर्मचारीही तैनात. पाणी थंड करण्यासाठी शवगृहातील बर्फाचा वापर, कोल्हापूरमधील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाबाहेरची धक्कादायक घटना. शिर्डी विमानतळावरती नाईट लँडिंग सुरू, कुंभमेळ्यासाठी शिर्डी विमानतळ केंद्रबिंदू ठरणार. कुंडलिका खाडीमध्ये भरली होड्यांची जत्रा, हजारोंनी अनुभवला शिडांच्या होड्यांचा स्पर्धेचा थरार. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थांचा एकशे एकोणसत्तरवा प्रगट दिन सोहळा साजरा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून लाखो भाविक दर्शनासाठी दाखल.